भारतीय जनता पार्टीचे माजी शहर अध्यक्ष योगेश चौधरी व त्यांच्या पत्नी माजी उपनगराध्यक्ष भाग्यश्री चौधरी यांनी राष्ट्रवादीचा झेंडा घेतला हाती. भारतीय जनता पार्टीकडून तळोदा शहरात नगरपालिका निवडणुकीत नगराध्यक्षपदाची उमेदवारी कोणाला मिळेल यावरून भाजपात बऱ्याच घडामोडी घडल्या. अखेर बोलली बिस्कटलेल्या बिस्कटल्याने भाजपाचे माजी शहर अध्यक्ष योगेश चौधरी व माजी उपनगर अध्यक्ष भाग्यश्री चौधरी यांनी राष्ट्रवादी अजित पवार गटाचा झेंडा हातात घेत नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीचा अर्ज दाखल केला असून संपूर्ण पॅनल उभे करून निवडणुकीत चुरस निर्माण करतील असे बोलले जात आहे.
पवार श- अ, गटामधून, अजित पवार गटामधून मी राष्ट्रवादीकडनं नगराध्यक्षाच्या उमेदवारीचा फॉर्म भरला आहे. मी भारतीय जनता पार्टीकडनं मागणी केली होती. आठ वर्षापासून आम्ही भारतीय जनता पार्टीच्या म्हणजे दहा वर्षापासून काम करत होतो. भारतीय जनता पार्टीकडनं मला मागणी केली असताना मला अ, उमेदवारी दिली नाही. तर मी माझी मिसेस उपनगराध्यक्ष म्हणून तिने पाच वर्षांनी प्रशासक दिल्यामुळे तीन वर्ष अशा आठ वर्ष पूर्ण काम केलं. तिकीट न भेटल्यामुळे आम्ही शरद पवार गटामधून, आ- अजित पवार गटामधून आम्ही अ, उमेदवारी अर्ज दोघांनी भरला आहे.